Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. मोठी बातमी, एकनाथ शिंदेंचा मास्टर स्ट्रोक, वीस तारखेला मुहूर्त ठरणार, सर्व खासदार आमदारांना तयार राहण्याच्या सूचना. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेकडून सातत्यानं शिवसेना ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. आता एकनाथ शिंदे यांचा मास्टर स्ट्रोक समोर आला आहे. सूत्रांकडून मिळत असलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर वीस फेब्रुवारी रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात एकनाथ शिंदे हे आपल्या सर्व आमदार खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेकडून सातत्यानं शिवसेना ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता एकनाथ शिंदे हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला शिवसेना एक प्रकारे आव्हान देणार आहे. हा एकनाथ शिंदे यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. एकीकडे शिंदे हे आता आपल्या सर्व आमदार आणि खासदारांना घेऊन प्रयागराजला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ते फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला कुंभमेळ्यासाठी जाणार आहेत. तर दुसरीकडे त्यांचे उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के सुरू आहेत. आत्तापर्यंत अनेक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. काही दिवसांपूर्वीच शिवसेना ठाकरे गटाचे मोठे नेते राजन साळवी यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते जितेंद्र जनावळे यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे.
ते शिवसेना ठाकरे गटाचे विलेपार्लेचे उपविभाग प्रमुख होते. जनावरे हे येत्या वीस तारखेला शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. एकंदरीतच राज्याच्या राजकारणात या गोष्टीची मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे की नक्कीच काहीतरी मोठं होणार आहे आणि एकनाथ शिंदे हे वीस तारखेला एक मास्टर स्ट्रोक टाकणार आहेत. धन्यवाद.